नमस्ते, मी Dr. Deepali. कुंडलीतील स्थानं भाग 15. यामध्ये आज आपण बघणार आहोत द्वादश स्थान म्हणजे व्ययस्थान, कुंडलीतलं शेवटचं स्थान. द्वादश स्थानाला व्ययस्थान किंवा कीर्तिस्थान म्हणतात, कारण आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा व्यय आपण या स्थानावरनं बघत असतो. म्हणजे एखादी कुठली गोष्ट असेल तर आर्थिक असेल समजा, तर आर्थिक रिलेटेड जी स्थानं आहेत त्याच्याबरोबर जर का व्यय असेल, होत असेल किंवा खर्च खूप जास्त होत असेल तर या स्थानाचा विचार केला जातो. किंवा वास्तूचं जर व्यय करायचं असेल म्हणजे वास्तू विकायची असेल तरी त्याचा व्यय म्हणून हे स्थान बघायचं. तर अशा प्रकारे कुठल्याही गोष्टीचा व्यय या स्थानावर नव्हतो. आरोग्याचा सुद्धा व्यय म्हणजे मग मृत्यूचा पण शेवट कसा, तर त्याच्यासाठी सुद्धा ह्या स्थानाचा विचार केला जातो, म्हणून व्ययस्थान. कीर्तिस्थान, आयुष्यात तुम्ही कशा प्रकारे किती कीर्ती मिळवणार, म्हणजे तुमचं शेवट आयुष्याचा कसा छान असेल किंवा कशा प्रकारे वाईट असेल, काय असेल, हे सगळं आपल्याला या स्थानावरनं कळतं, म्हणून कीर्तिस्थानसुद्धा म्हटलेलं आहे. हर्ष, शयन, मोक्ष शेवटचं स्थान आहे. तुमचा मृत्यूनंतर तुम्हाला मोक्षप्राप्ती होईल का नाही, मोक्षाच्या दिशेने वाटचाल तुमची कशी असेल, तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा ह्या स्थानाचा विचार केला जातो. हर्ष म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये किती चांगल्या चांगल्या गोष्टी आनंदाच्या तुम्ही घडलेल्या आहेत का, त्यावर तुमच्या आयुष्याचा आयुर्दाय शेवट कसा असेल हे समजतं. शयन म्हणजे तुमची झोप आणि झोपेच्या रिलेटेड ज्या काही सगळ्या गोष्टी येतात त्या येतात. शयन सुख पण आलं त्याच्यामध्ये, या सगळ्याचा विचार या स्थानावरून आपण करतो. गुप्त विद्या, आध्यात्मिक विद्या, ज्या वेळेला आध्यात्मिक विद्या ज्या येतात सगळ्या, मग त्याच्यामध्ये ज्योतिषीसुद्धा एक आध्यात्मिक विद्याच मानली जाते किंवा काही स्पिरिच्युअल हिलिंगचं वगैरे पण कोर्सेस असतात, जसं की रेकी आहे, ओंकार विथ हलीम आहे किंवा आणखी बऱ्याच मोडॅलिटीज आहेत हिलिंगच्या. तर ह्या सगळ्या गुप्तविद्या किंवा आध्यात्मिक विद्याच मानल्या जातात. तर ह्या सगळ्या विद्या शिकण्यासाठी सुद्धा या स्थानाचा पण विचार केला जातो. म्हणजे अध्यात्माकडे कल तुमचा बघत असताना या स्थानाचा, व्ययस्थानाचा पण विचार केला जातो. कारण संन्यस्त लोकांच्या पत्रिकेमध्ये किंवा जे ऋषी मुनी वगैरे झालेले आहेत किंवा आपण म्हणूयात संत लोक आहेत, तर त्यांच्या पत्रिकांमध्ये सुद्धा या स्थानाचा अभ्यास केल्यानंतर कळतं की त्यांचा किती साधनेकडे कल होता किंवा किती त्यांचा आध्यात्मिक प्रगती केवढी होती त्यांची, या सगळ्याचा विचार त्याच्यावरून आपल्याला करता येतो. कैद, दंड, राजकीय संकट, कैद होणं आणि दंड त्याच्यामध्ये ठोठावलं जाणं, मग त्याच्यात अगदी फाशीपर्यंत गेलं, राजकीय संकट आलं. आताशा तेवढा विचार होत नाही जास्त, अगदी फार क्वचित लोकांच्या पत्रिकेमध्ये हे येतं. पण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्यावेळेला या सगळ्या गोष्टी घडत होत्या, म्हणजे तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांची पत्रिका बघा किंवा भगतसिंग यांच्या पत्रिका बघा, तर हे जे स्वातंत्र्यवीर होऊन गेलेले आहेत ना, त्यांच्या पत्रिकांचा जेव्हा आपण अभ्यास करतो ना, तेव्हा या व्ययस्थानाचा अभ्यास त्यांना कैद झाली तर त्या रिलेटेड आपल्याला करताना त्याचा छान अर्थ समजतो.
त्यानंतर गुप्त शत्रुत्व, वैरी, आपले जे कोणी शत्रू वैरी असेल हे व्ययस्थान आहे, सो त्याच्यावरनं त्याचाही अंदाज आपल्याला लावता येतो. एखाद्याने आत्महत्या करणं म्हणजे पुन्हा बघा आयुर्दायाचा शेवट, अष्टमस्थानाबरोबर व्ययस्थानाचा सुद्धा विचार, पीडा, एखाद्याला किती आयुष्यामध्ये त्रास असेल ह्याचा विचार करता येतो. कुठल्या कुठल्या आपत्ती, दुःख, शोक, सगळ्या वाईट गोष्टी म्हणजे व्यय सगळा या स्थानावरनं आपल्याला त्याचा विचार करता येतो. खर्च, ऋण, कर्ज, कर्ज काढण्यासाठी सुद्धा आपल्याला काहीतरी तिथे गहाण ठेवावं लागतं किंवा कुठल्या तरी याच्यावरती आपल्याला कर्ज मिळत असतं वस्तूवरती, सो पुन्हा तिथे आला तो व्यय, किंवा कर्ज मिळण्यासाठी सुद्धा या स्थानाचा विचार आपल्याला करावा लागतो. आणि खर्च तर होतच असतात, त्यामुळे या स्थानात पुन्हा कुठले ग्रह राशी वगैरे बसलेले त्याप्रमाणे खर्चाचा एक हे असतो की कितपत एखाद्या व्यक्तीला असतं बघा की खूप खर्च करायची सवय असते, ते पत्रिका बघितल्याबरोबर त्यामुळे लगेच लक्षात येतं की हां ही व्यक्ती खर्चिक आहे. तिथे व्ययस्थानाचा हे आचरण आपल्याला कळतं की खूप फालतू खर्च होतोय किंवा करते. स्वतःच्या राहणीमानासाठी, शानचौकीसाठी, विलासी भोगी आयुष्यासाठी खर्च केला जातो, तर तो विचार आपण या स्थानावरनं करतो. स्वार्थी व्यक्तीचा स्वार्थीपणा किती आहे, त्यात दिवाळं कसं निघायला, ऑब्वियस आहे की खर्च खूप केला तर साहजिकच आहे दिवाळं तर निघणारच आहे, धनाचा नाश होणार आहे. फाशी, मी मगाशी सुद्धा म्हटलं की फाशीपर्यंतचा विचार इथे केला जातो शिक्षेचा. एखादा जुनाट रोग एखाद्या व्यक्तीला असेल तर त्याचा पण विचार याच्यावरून आपल्याला करता येतो. एखाद्या व्यक्तीला पिशाच्च बाधा झालेली असेल तर त्यावेळेसच्या गोचर ग्रहांवरनं या स्थानावरनं पण आपल्याला साधारण त्याचा अंदाज लावता येतो. आपल्या अवयवांमध्ये शरीराच्या डावा डोळा आणि पावलं पायाची या स्थानाचं कारक मानले जातात किंवा या स्थानावरचा आधिपत्य तिथे येतं. पशूंची खरेदी विक्री करणारे असतात, दारूच्या भट्ट्या असतात काही लोकांच्या, सो त्याचा आपण विचार इथनं या स्थानावरनं केला जातो. चोर, दरोडेखोर यांच्याकडनं जर मारहाण झाली तर आता नाही जास्त ह्या सगळ्या गोष्टी घडत, खूप सिक्युअर प्रवास सगळा झालेला आहे. पण पूर्वीच्या काळी कसं असायचं की लोकं बैलगाडीनी, घोडागाडीनी असा प्रवास करायचे जंगलातून इकडून तिकडून, मग त्यावेळेला दरोडेखोर खूप जास्त असायचे. सो तेव्हा याचा विचार केला जायचा की आता आम्ही प्रवासाला जाणार आहे, मग इतके दिवस लागणार आहेत, मग काहीतरी त्रास तर नाही ना होणार वगैरे, असा सगळा साधारण मोघम विचार पत्रिकेवरनं करून सुद्धा लोकं प्रवासाला निघायचे. हे भोगस्थान आहे, त्यामुळे भोगाला लागणारी सगळी शय्या, विलासाला लागणारा पदार्थ, मी मगाशी म्हटलं तसं की छान शौकी आली, विलास आला, सो ह्या सगळ्यासाठी लागणारा पैसा खर्च करणं हे सगळं या स्थानाशी संबंधित आहे. दुष्कीर्ती, शीलभ्रष्टता म्हणजे एखाद्याचं किती वाईट त्याचं नाव होईल किंवा एखाद्याचं काय म्हणूयात की शील चांगलं राहणार नाही, त्याचं भ्रष्ट होऊन जाईल, की कारण नसताना एखाद्यावरती आरोपसुद्धा येऊ शकतो. म्हणजे ती व्यक्ती वाईटच असेल असं नाही किंवा त्यांनी ते एखादं कृत्य केलेलं असेल असंही नाही, पण त्यावेळेला जर का त्या सगळे योग जुळून आले तर तो आरोपसुद्धा त्याच्यावरती, म्हणजे आपण मी जर म्हणतो की बालंट आलं तर ते बॅलंट खरंसुद्धा होऊ शकतं असं आहे. किंवा एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत खरंही असतं की खरंच ती व्यक्तीची कीर्ती चांगली नसते, वागणूकच चांगली नसेल तर ऑब्व्हियसली कीर्ती पण चांगली राहणार नाही.
निद्राभंग, रुग्णालय ॲडमिट करतात बघा, त्यावेळेलासुद्धा एखादी व्यक्ती ॲडमिट असेल तर तुम्ही जर त्यावेळेसच्या पत्रिकेचा अभ्यास केला तर व्ययस्थानाचा संबंध येतो. महादशा, अंतर्दशा, विदशा, गोचर ग्रह, त्यामुळे व्ययस्थानावरनं एखाद्या व्यक्तीला ॲडमिट करणं वगैरे ह्या सगळ्याचा विचार होतो की हॉस्पिटलाइज आहे ती व्यक्ती. निद्राभंग, झोपेचा त्रास असतो, काही जणांना निद्रानाशाचा आजार असतो किंवा झोपच लागत नाही, तर त्याचासुद्धा विचार या स्थानावरनं आपण करतो. किंवा काही काळापुरता हा आजार होतो निद्रानाशाचा की झोप लागत नाही, मग त्यावेळेस तेवढ्यापुरता तो महादशा, अंतर्दशा, विदशा, गोचर ग्रहांचा सगळा योग जुळून आलेला असतो, त्यामुळे ते होतं. द्वेष, छळ, तुमच्या आजूबाजूची लोकं किंवा काही असतात बघा, एखादा दुर्दैवी व्यक्ती असे असतात की ज्यांच्या घरामध्ये अजिबात हे नसतं, म्हणजे घरातलीच लोकं त्यांना सपोर्ट करत नाहीत, तर सतत घालून पाडून बोलणं, एखाद्याचा कमीपणा करणं, हे असे प्रकार घडत असतात. सो त्याचा विचारसुद्धा या स्थानावरनं आपण करत असतो. मनोव्यथा, संन्यास, एखाद्या व्यक्तीची मानसिक अवस्था कशी असेल ह्याचा विचार आपण या स्थानावरनं सुद्धा करू शकतो. संन्यास, मी मगाशी पण म्हटलं की संन्यासी लोकं की त्यांना संसार नको आहे, संसारापासून विरक्ती हवी आहे. सो अशांच्या पत्रिकेत सुद्धा हे स्थान बलवान असतं. या स्थानावरनं पहिल्या भावंडाचा व्यापार बघितला जातो, व्यापारधंदा, कारण पहिल्या भावंडाचं स्थानापासून हे 10वं स्थान येतं आणि म्हणून पहिल्या भावंडाचं स्थान आपलं तिसरं स्थान येतं आणि तिथून हे 10वं स्थान येतं, म्हणून पहिल्या भावंडाचा व्यापारधंदा, कारण व्यवसाय वगैरे आपण 10व्या स्थानावरनं बघतो. पतीपत्नीचं दुखणं, कारण आपल्या जोडीदाराचं स्थान 7वं स्थान, तिथून हे 6वं रोगस्थान आलं, म्हणून पतीपत्नीचे आजार, दुखणं हे बघितले जातात. पहिला चुलता किंवा आत्या, म्हणजे पहिले काका किंवा आत्या जे कोणी भावंड असेल वडिलांचं, त्यांचा विचार केला जातो, कारण वडिलांचं स्थान हे दशम स्थान आणि तिथून हे पुन्हा तिसरं स्थान आलं, म्हणून त्यांचा विचारसुद्धा केला जातो. अर्थात मी याआधीसुद्धा सांगितलं की अशा प्रकारे हे पूर्वापार चालत आलेलं ज्ञान आहे की पूर्वीच्या काळी पत्रिका व्यवस्थित नसायच्या, त्यामुळे एकमेकांच्या पत्रिकांचा आधार घेऊन या गोष्टी केल्या जायच्या. पण आता तसं नसतं, प्रत्येकाचे बर्थ डिटेल्स असतात, त्यामुळे एका पत्रिकेवरनं कुणाचंही निदान करायला जायचं नाही. प्रत्येकाची पत्रिका वेगवेगळीच बघून त्याच्यावरनंच परफेक्ट निदान करता येतं, त्याचाच विचार करा. नाहीतर लोकं येतात, एक पत्रिका घेऊन येतात, आता ह्याच्यावरनं माझ्या आईचं सांगा, मुलाचं सांगा, वडिलांचं सांगा, नवऱ्याचं सांगा, नाहीतर किंवा माझ्या बायकोचं सांगा, अशा प्रकारे सुद्धा जातक येतात आपल्याकडे. त्यावेळेला स्पष्ट नाही म्हणून सांगायचं. त्यानंतर उद्योगधंद्यांची हानी, एखाद्याचा बिझनेसमध्ये लॉस सुद्धा या स्थानावरनं बघितला जातो. कुणाची पूर्वार्जित संपत्ती स्थिती कशी असेल, त्याचा दर्जा कसा असेल, म्हणजे आपला पूर्वापार आलेला जे काही वारसा हक्क आहे तर तो कितपत असेल, कसा असेल, तो मिळेल का नाही, ह्याचा अष्टम स्थानावरनं पण विचार करतो आपण. पण त्याबरोबर ह्या स्थानाचा विचार केला जातो की कसा असेल तो दर्जा आणि कितपत मिळेल ती प्रॉपर्टी आपल्याला. अत्यंत अशुभ स्थान आहे, त्रिक स्थान आहे.
व्ययस्थान, सगळ्या गोष्टींचा व्यय बघताना या स्थानाचा विचार केला जातो प्रत्येक स्थानाबरोबर. अपोक्लिम स्थान आहे, दुस्थान, मोक्ष त्रिकोणामध्ये येतो, स्त्री भाव आहे, स्थिर भाव आहे. कालपुरुषाच्या कुंडलीनुसार ह्या भावावरती मीन राशीचा अंमल येतो आणि मीन राशीचा अंमल पावलांवर आहे, म्हणून ह्या भावाचा अंमलसुद्धा पावलांवरती येतो. या स्थानाचा कारक ग्रह शनी, कारण तुमचे सगळे कर्मभोग जे आहेत ते या व्ययस्थानावरनं आपल्याला जास्त समजतात आणि ते भोगावे लागतात, आणि म्हणून शनी हा कर्माचा कारक असल्यामुळे शनी हा या स्थानाचा सुद्धा कारक ग्रह मानला गेलेला आहे. स्थानांची माहिती इथेच संपलेली आहे. भेटूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये.
मला वाटतं आता तुम्हाला स्थानांबद्दल पूर्ण व्यवस्थित माहिती समजली असेल. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राशींबद्दल माहिती. राशी कोणत्या आहेत, किती आहेत, त्यांचे गुण काय, त्यांचे स्वभाव काय, वैशिष्ट्य काय आहेत आणि आणखी बरीच माहिती राशींची आपण इथून पुढच्या भागांमधून छोट्या छोट्या व्हिडिओजमधून समजून घेणार आहोत. भेटूयात पुन्हा पुढच्या भागात. Thank you.